हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज पिझ्झा खायची इच्छा झाली होती आणि बाहेर जाऊन पिझ्झा खाणं म्हणजे त्याने काही पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. तर त्यामुळे मी आज घरीच पिझ्झा बनवला आहे की अगदी पोट भरून खाता येतो. तर त्यासाठी मी ही बेसिक काही तयारी करून घेतले. स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत, त्यानंतर कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे आणि सिमला मिरची चिरून घेतले. त्यानंतर पास्ता पिझ्झा सॉस आहे, टोमॅटो सॉस आणि चिली फ्लेक्स घेतलेत. तर आता प्रथम आपल्याला पिझ्झा बेसवर हे सॉस पसरवून घ्यायचे. तर मी टोमॅटो सॉस आणि पिझ्झा पास्ता सॉस हे दोन्ही सॉस छान असे त्याच्यावर स्प्रेड करून घेतले. त्यानंतर आता ह्या घालायच्या आहेत भाज्या. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यावर भाज्या घालू शकता किंवा कोणी मशरूम घालतं, पनीर घालतं किंवा अगदी नॉनव्हेज आवडत असेल तर चिकनचे रोस्टेड पीसेससुद्धा घालू शकतो. पण मी अगदी साधा सिंपल घरातच असणाऱ्या भाज्यांपासून हा पिझ्झा बनवते, तर त्यामुळे मी बेसिक काय आहेत त्या भाज्या घातलेल्या आहेत. तर आता एक एक करत मी त्यावर भाज्या पसरवून घेते. तर सिमला मिरची घातले, त्यानंतर टोमॅटोचे काप घातले, त्यानंतर घालायचा आहे कांदा. तर तुम्हाला का तुम्ही कांदा वगैरे खात नसाल किंवा आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप केला तरी चालेल. आणि आता त्यानंतर मी घालणार आहे हे मक्याचे दाणे. तर ते काय मी उकडवून वगैरे घेतले नाही आहेत, पण जेव्हा मी पिझ्झा बेक केला तर त्या टाईमला ते छान असे शिजले गेले. तर त्यामुळं भरपूर असे स्वीटकॉर्न घातलेले आहेत. आणि त्यानंतर आता थोडंसं चिली फ्लेक्स भुरभुरवलं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे भरपूर असं चीज, कारण पिझ्झा म्हटलं की त्यावर मोझरेला चीज हे आलंच पाहिजे. तर मी भरपूर असं चीज त्यावर घालून घेतलं आहे. आणि तोपर्यंत मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. मी आज म्हणजे ओव्हनला वगैरे बेक न करता मी पॅनमध्ये पिझ्झा बनवणार आहे. तर आता पॅन गरम झाला आहे, त्यावर बटर थोडंसं लावून घेतलं आहे आणि ठेवायचा आहे आपल्याला हा पिझ्झा. त्यावर ठेवलेला आहे जा झाकण आणि एक पाच ते सहा मिनटं फक्त लागले मला हा पिझ्झा बेक करायला. तर आधी पॅन गरम करून घेतला आणि नंतर अगदी लो टू मीडियम गॅस ठेवला आणि त्यावर मी हे पिझ्झा झाकण ठेवून वाफवून घेतलं आहे. तर आता आपला पिझ्झा रेडी झाला आहे. मी त्यावर अजून थोडेसे चिली फ्लेक्स घातलेत आणि आता तो पिझ्झा मी काढून घेते आणि कट करते. तर दिसायला एवढा सुंदर दिसतोय तितकाच खायला पण खूप टेस्टी असा हा पिझ्झा रेडी झालेला आहे. तर एकदा असाच माझ्या या पद्धतीने पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करा. ओव्हन नाही काही नाही म्हणून आपण पिझ्झा बनवणं शक्यतो टाळतो, पण पॅनमध्येही गॅसवर अगदी खालून बेस त्याचा कुरकुरीत असा वरून एकदम सॉफ्ट असा खूप छान असा पिझ्झा तयार होतो. तर आता तो कट करून मी तुम्हाला दाखवते.
तर आपलं याच्यावरचं चीजही तुम्ही बघू शकता, खूप छान असं मेल्ट झालेलं आहे. तर मी बनवलेला हा स्वीटकॉर्न पिझ्झा तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच परत भेटू. Thank you.